आज सव्वीस जानेवारी, आपला प्रजासत्ताक दिन आणि सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, लाडकी बहीण योजनेचा एकोणीसावा हप्ता आज येणार का? जानेवारीचा हप्ता आज खात्यात जमा होणार आहे का? तुमची e K Y C, D B T, anganwadi सेविका, उत्पन्न तपासणी सगळं काय चाललंय? म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण एकही सेकंद स्किप केलात तर तुमचंही नुकसान होऊ शकतं. नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमची बातमी अक्षय या चॅनलवर मनापासून स्वागत आहे आणि माझ्याकडून सर्व लाडक्या ताईंना सव्वीस जानेवारीच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर आता आपण जाणून घेऊया सव्वीस जानेवारीला हप्ता येण्याची शक्यता. लाडक्या ताईंनो, मागच्या वर्षी म्हणजेच सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सुट्टी असून सुद्धा लाडकी बहीण योजनेचा हप्ता पटापट खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली होती. म्हणून आजही सगळ्या लाडक्या बहिणींना अपेक्षा होती की आज हप्ता येईल का? आजच्या दिवशी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महिला व बालविकास मंत्री हे सगळे भाषण करतात. म्हणून आज मोठी घोषणा होणार का, हप्ता वाटप सुरू होणार का, हे सगळं आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात पहिले आपण पाहणार आहोत SAM टीव्हीची खुशखबर. लाडक्या बहिणींनो, आता एक खूप मोठी खुशखबर समोर आलेली आहे. ही खुशखबर मी सांगत नाही, ही खुशखबर आहे साम टीव्हीची. साम टीव्हीच्या बातमीनुसार लाडकी बहीण योजनेच्या जानेवारीच्या हप्त्याबाबत महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. हप्ता नेमका कोणत्या दिवशी येणार आहे, जानेवारीचा एकोणीसावा हप्ता कधी मिळणार याबाबत तारीख सुद्धा सांगितली गेलेली आहे आणि ही माहिती खूप महत्त्वाची आहे, म्हणून हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. आता आपण जाणून घेऊया जिल्हा परिषद निवडणूक कनेक्शन. लाडक्या ताईंनो, साम टीव्हीच्या बातमीनुसार पाच फेब्रुवारीला जिल्हा परिषद निवडणूक आहेत आणि सात फेब्रुवारीला निकाल जाहीर होणार आहे आणि या निवडणुकीच्या आधीच सरकार हप्ता टाकणार आहे असे या बातमीत सांगितलेलं आहे. म्हणजे काय, फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात येणाऱ्या फक्त दहा दिवसात महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. म्हणजे साम टीव्हीच्या बातमीनुसार असं आहे की निवडणुकांचा निकाल लागण्याआधीच तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. आता मी तुम्हाला एक छोटा प्रश्न विचारतो. आज जर तुम्हाला हप्ता आला तर कमेंट बॉक्समध्ये लगेच तुमचं नाव, तुमचा जिल्हा, किती वाजता पैसे आले हे नक्की लिहा आणि सांगा अठरावा हप्ता तुम्हाला मिळाला होता का. आता आपण जाणून घेऊया तुमची e K Y C, D B T आणि अंगणवाडी सेविका याबद्दल थोडक्यात माहिती. लाडक्या ताईंनो, खूप जणींचे सतरावा हप्ता आणि अठरावा हप्ता अडकलेले आहेत. कारण काय, त्यांची e-KYC चुकलेली आहे, त्यांची DBT इनॅक्टिव्ह आहे आणि अंगणवाडी सेविका घरी न येणे. बऱ्याच जणी सांगतायत अंगणवाडी सेविका घरी आल्याच नाहीत, एकशे एक्याऐंशीवर फोन लावला तर फोन कोणी उचलत नाही किंवा फोन लागतच नाही. यावर आधीच सांगितलं होतं, फक्त सोशल मीडिया पोस्ट उपयोगाची नाही, लिखित जी आर, शासन निर्णय नसेल तर काम होत नाही. अंगणवाडी सेविकांनी स्पष्ट सांगितलंय, आम्हाला कोणताही जी आर मिळाला नाही. म्हणून लाडक्या ताईंनो, हा मुद्दा अजूनही पेंडिंग आहे. आता आपण जाणून घेऊया विनंती अर्ज खूप महत्त्वाचं का आहे. ज्या लाडक्या बहिणींना हप्ते मिळत नाहीयेत त्यांनी विनंती अर्ज भरलेला आहे का? महिला व बाल विकास कार्यालयात लेखी अर्ज दिला आहे का?
जर अर्ज दिला नसेल तर पुढचे हप्ते अडकू शकतात. म्हणून कमेंटमध्ये सांगा, अर्ज भरला आहे का, कार्यालयात दिला आहे का? लाडक्या बहिणींनो, बऱ्याच जणींचे पैसे चालू असताना अचानक हप्ता बंद का झाला? यामागची कारणं आहेत फेर तपासणी. लाडक्या ताईंनो, आता खूप मोठी ब्रेकिंग अपडेट आलेली आहे. इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून सरकारला अहवाल मिळाला आहे. या अहवालानुसार तुमचे आधार कार्ड, तुमचे बँक अकाउंट आणि तुमचे व्यवहार सगळं तपासलं जाणार आहे. जर तुमचं उत्पन्न दोन पॉईंट पाच लाखापेक्षा जास्त आढळलं, लाभार्थी महिला असो किंवा त्यांच्या पतीच्या आधारावर, तर तुमचे पुढचे हप्ते बंद होऊ शकतात आणि कारवाई होऊ शकते. म्हणजे आता खोटी माहिती चालणार नाही, सगळं सिस्टीममधून दिसणार आहे. आता आपण जाणून घेऊया पुढे काय होणार आहे. लाडक्या ताईंनो, जिल्हा परिषद निवडणुका होईपर्यंत मोठी कारवाई होणार नाही, पण त्यानंतर पुन्हा उत्पन्नाची फेरतपासणी, अर्ज बाद होण्याची शक्यता, लाभार्थी संख्या कमी होऊ शकते. गरीब आणि फक्त पात्र महिलांनाच हप्ता मिळायला पाहिजे असं सरकारचं म्हणणं आहे. तर लाडक्या ताईंनो, आजच्या व्हिडिओमधली माहिती खूप महत्त्वाची होती. कमेंटमध्ये नक्की सांगा, नाव, जिल्हा, e-KYC बरोबर आहे का? तुम्हाला अठरावा हप्ता मिळाला का? उत्पन्न किती आहे? जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.